आहेत बघू शकता आपण इकडे सगळ्या वायर्स हे जे आहे ती वगैरे सगळं आहे. हे इथे फ-, कापड आहे पुसायला वगैरे, प्रॉपर असतं आपलं काम. असेंबल केलं स्वतः हे जे मशीन कसं वाटलं बघा. आता मी हे चालू करणार आहे, चालू केल्यावर तुम्हाला डायरेक्ट दाखवेल. असेल तो आपण आता एक दोन सेकंदात स्टार्ट करूया. नमस्कार मित्रमंडळी, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आजचा ब्लॉग एक वेगळाच ब्लॉग आहे, एक कंटेंट वेगळा आहे. मी आज एक असं एक अनबॉक्सिंग करणार आहे, एक मशीन जे मी ऑर्डर केलं आहे. एक तुम्हाला मी, अ, जे आहे तो पर्टिक्युलर वेबसाईट आहे ती मी तुम्हाला दाखवेनच. सगळ्यात आधी ते मी अनबॉक्सिंग करणार आणि अनबॉक्सिंग करायला मला खूप आवडतं. मी असे काय काय एकदम लाईफस्टाईल रिलेटेड मी कुठे कुठे जातो, इव्हेंट रिलेटेड, ट्रॅव्हलिंग रिलेटेड, जिथे जिथे मला ब्लॉग करायचा असतो मी तुम्हाला शेअर करतो, मी तुम्हाला शेअर करत असतो. तर असाच एक घेऊन आलो मी तुम्हाला वेगळाच एक्सपिरियन्स. सो इथे आपण बघू शकता माझ्यासमोर माझं घरच आहे इथे, और आणि घराच्या इथेच मी अनबॉक्सिंग करायला ठेवलेलं आहे हे टूल किट. ॲग्रिकल्चर फील्डमध्ये जे आहे ते कामी येतं, कटिंग करायला, ग्रास कटिंग करायला, हे सगळं काही आपल्याला मशिनरीज अवेलेबल आहे तिथे. प्र फर्स्ट ऑफ ऑल हे आहे टू स्ट्रोकचं मशीन मी जे ऑर्डर केलं आहे मोब्लिक्स, जे आहे ते मोगलिक्स डॉट कॉम वेबसाईटने. सो इथे टूल किट्स वगैरे आपण बघू शकता, त्याचे ब्रश वगैरे सगळं, अ, आपल्याला मिळतं. इथे आहे ते, अ, त्याचं, अ, एनव्हलप आहे जो how to use it owner manual आहे. इथे आहे ते त्याचा प्रोटेक्टर्स आहे, इथे आहे ते त्याचं, अ, सगळं म्हणजे सगळं काही आपल्याला बघायला मिळतं. मी आता हे कसं जोडतात ते तुम्हाला दाखवणार आहे आणि कशासाठी यूज होतं, आणि मी तुम्हाला लिंक पण देणार आहे, ॲफिलिएट मार्केटिंग पण आहे, ती कसं तुम्ही यूज करू शकता आणि कुठल्या वेबसाईट पर्टिक्युलरनं ऑर्डर करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्याकडे ऑलरेडी अशी चार आहेत. मी एक सेल केलं, अ, फेसबुक मार्केट प्लेसवर, पाच हजार रुपयाला ते गेलं, एकाने घेतलं. अ, अ, बेल्ट इथे आहे, ह्याचं स्टेअरिंग गार्ड म्हणजे हँडल, अ, जे तुम्ही पकडता, ग्रॅब हँडल पकडता ते. दुसरा आहे ॲक्सिलेटर हँडल जे तुम्हाला इंजिनला अटॅचच असतं. कंपनी एवढी हुशार आहे की अटॅचच केलेलं आहे, नंतर तुम्ही फाडाफाडी कराल, ते ऑलरेडी अटॅच केलेलं आहे. इकडे आहे ह्याचं, अ, हे एक थ्री टी ब्लेड जे आहे ते तुम्हाला दाखवेनच. हे बघा, हे अशा टाईपचं थ्री टी ब्लेड असतं जे तुम्हाला मोठे मोठे ब्रँचेस असतात ते कट होत नसतात, अशा नायलॉनच्या धाग्याने ते कट होतं. हा फायबरस्टिक मटेरियल म्हणजे ते फायबर आहे, ॲक्च्युली फायबरस्टिक मटेरियल आहे. हे तुम्हाला गवत वगैरे कापायचं असेल तर हे युजफुल होतं. ह्याला आहे छोटे छोटे टू पॉईंट फाय एम एमचा जो आहे तो नायलॉनचा धागा. रॉड इथे आहे, ह्याचा गिअर शाफ्ट इथे तो जो आहे तो टर्न करतो, ह्या रोटेट करतो ह्या क्लचला. अ, इथे आहे ह्याचा दुसरा एक रॉड जो आहे इथे आहे बघा, बघू शकता ह्या पिशवीत बंद आहे. हा आहे तो ट्रिमर हेडला फिरवतो. इथे आहे त्याचा हा आतमध्ये कनेक्टर रॉड आहे, आपण बघू शकता. जबरदस्त हंटिंग पर्पजसाठी पण यूज होतो ह्याचा रॉड. दुसरा आहे हे सगळं जे टूल किट्स आहे ते ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो. ह्याच्यामध्ये हे ठेवलेलं होतं जेव्हा आणलं त्यांनी ह्या बॉक्समध्ये. तो दुसरा हा बॉक्स आहे जो आहे तो ह्याच्यामध्ये, अ, टाकलेला होता. दुसरा बॉक्स कुठे टाकलेला होता, हां तिथे मी ठेवलेला आहे इंजनचा बॉक्स. हे आपलं दुसरं घर आहे, आपण बघू शकता. सो असं हे सगळं जोडणार आहे मी.
खूप वेळ सगळं काही केल्यानंतर एक एक तासाने बरोबर आपलं मशीन जोडून झालं आहे. बघा, एक ऑटोमॅटिक गन वगैरे असते ना, जी स्क्रू फिट करायची स्नग फिटिंगची, ती असती तर खूप फास्ट झालं असतं. सो ऑलमोस्ट डन आहे. जस्ट पेट्रोल टाकायचं आहे आपल्याला, टू स्ट्रोक मिक्सिंग पेट्रोल. आणि आपलं ॲग्रिकल्चर टूल जे आहे ते कम्प्लिटली म्हणजे ऑलमोस्ट डन आहे. एक दोन मिनिटात मी सेटअप करणार. तर आता हे मशीन आपण स्टार्ट करणार आहोत आणि स्टार्ट करायला मला खूप एक्साइटमेंट होत आहे, तुम्हाला पण एक्साइटमेंट होतच असेल. सो आपण आता एक दोन सेकंदात स्टार्ट करूया. चला तर वगैरे ह्या इंजिनची पूजा झालेली आहे. आता पूजा झाल्यावर आता हा इंजिनला पहिला स्टार्ट बसणार आहे. पद्धतीनं आपलं इंजिन फायनली स्टार्ट झालेलं आहे, बघू शकता. टेडेन टेडेन, हे बघा किती सुंदर छान पद्धतीने इथे असतो ऍक्सेलरेट आणि इथे असतं इंजिन. खूप आवाज असतो याला, टू स्ट्रोकचा इंजिन असल्यामुळे याला खूप आवाज असतो. थोडासा धूर पण सोडतो, तो आपण थोडं लांब राहूया. कसा आहे मला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, पाहायला विसरू नका. ओम्याची लाईफ स्टोरी असाच एक एपिसोड नंतर घेऊन येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you so much.